ए भाई फायनली चला तांबोशी.
साधं सुद्धा काम नाही आपलं.
तर आता जो मासो लागलेलो ना तो कशामुळे सुटलो तर कारण ह्या बघा, एक गरी तुटली, दुसरी पण तुटली आणि ही सरळ झाली बघा. लगेच पकडल्यान. खयचो हा?
पाण्यातला पांदिवड.
हा? नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत असा तुमचा पुन्हा एकदा आपल्या चॅनलचे एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आम्ही सगळेजण चाललो मासे पकडूक. तर एक प्रॉब्लेम झालो तो तुमका पुढे सांगतोय. तर माझ्यासोबत विनू हा, राज हा आणि दोघेजण आपल्या पुढे भेटलेले आहेत, ते म्हणजे योगेंद्र दादा आणि योगेश दादा, जे मुंबई पोलीस असत. तर आपल्या एका लोकेशनवरती जायचं आणि तिकडे ट्राय करूचा. आम्ही fishing रॉड वगैरे घेतलं, तर आज पूर्ण fishing च करूची हा. वेगवेगळ्या लोकेशनवरती जाऊक भेटला तर तिकडे जाऊचा, बघूया कुठे आपल्या मासे मिळतात ते. तर चला जास्त वेळ नाही करता व्हिडिओ सुरुवात करूया. तर झाला असा, काल आरुश्री गेला विरणीच्या बाजारात आणि बाईक पंक्चर झाली, तर ती इकडेच लावलेली होती राठिवड्यात. तर आता ती पंक्चर काढूक नेवची आहे, पहिल्यांदा विरणीवरती नेवची आहे. तर हवा मारीत मारीत आता आपल्या विरणीवर जाऊचा, पंक्चर काढूचो आणि त्याच्यानंतर आपल्या पुढे जाऊचा. कामात कामा.
चलो
तर माझी गाडी हयच ठेवलो कारण वेळ लागतलो. तर आता आम्ही तिघ जण चाललो पुढच्या लोकेशनवरती. तिकडे आपल्या योगेंद्र दादा आणि योगेश दादा भेटलेलो. चला तर फायनली आम्ही पोहोचलो लोकेशन वरती. आणि हे बघा दोघ जण.
आणि उशिरा दरवेळीप्रमाणे निघाला, पंक्चर निघाला.
येस, गाडी थंयच ठेवून इलो. म्हटलं आम्ही जातो.
अरे पहिली ट्रेन लाईन आहे ना, ह्याला हे होतं.
तुमच्यातलं योगेंद्र दादा कोण हा?
पहिचान कोण मार किधर
तेजा कोण आहे? मी आता ओळखतोय योगेश दादा.
त्याच्या कोण हिरो आहे तो. हा बायसेप जास्त आहे तो योगी.
येस. <laughs> आणि योगेंद्र दादा. आता तू मुंबई पोलीसच काय?
नाही नाही नाही, आणि आता अशा प्रकारे
आता सिंधुदुर्ग पोलीस, आत्ताच बदली झाली. तर आम्ही असं मसुऱ्यात आणि समोर जो गड हा तो असा भगवंतगड आणि या छोटासा ब्रिज असा होय. आणि याच्यावरतून जास्त मोठे गाडी जात नाही, एकदम छोटी छोटी म्हणजे ओमनी जाता, टू व्हीलर सगळे जातात, त्याच्यापेक्षा मोठे गाडी जात नाही. तर आमका आता इकडे fishing करूची हा. लोकेशन एक नंबर असा. आता बघूया, आमचे सगळे फिशरमॅन तयार होतात, रॉड रेडी करतो.
तुम्ही एक्सपर्ट आहात काय? <laughs> सगळं सामान घेऊन इला असते.
का हो सामान विकत घेतलंय.
कुठचो हा रॉड तुमचो? रॉड खयचो? इंद्रा.
कसं ना ऐक, कॉम्पिटिशन मध्ये उतरताना ना असं उभं राहायचं की समोरच्याची फाटली पाहिजे.
इंद्रा. हा <laughs> भले आपल्याला काही येऊ दे न येऊ दे.
डिमोटिवेट करायचं समोरच्याला.
खूप सारा सामान घेऊन इले होता, मासे बिशे.
येत काय नाही पण बघूया आपण.
हेच काय रे हरवलेलो?
हा
<laughs> मासे कडे टाकतो ते पण समजत नाहीत. चला आता बघूया.
आमचाच आमचा आमचा मासा आमच्यामध्ये अडकतोय, दुसरा तर लांबच राहिला.
<laughs> तू आता इकडेच ना?
हो, ओरस सिंधुदुर्ग पोलीस, मुंबई टू सिंधुदुर्ग.
ओरोस. ओरोस म्हणजे आता काय रोज भेट होते रे होती.
आता नुसते मासेच पकडायचे, कुर्ले मासे.
आता तू कुर्ले पकडू घे मग सुरुवातीक.
मंदारला त्या दिवशीच बोललो, मंदार बोललो आहे यावर्षी माशांना.
अरे अरे हा. <laughs>
पहिल्या नंबरचे प्रॉइंग.
अरे बाप रे, अरे गोंदावला.
अरे बापरे, अरे गोंधावला. मध्ये काय गुत्ता आला. हे बघ, मध्ये काहीतरी अडक.
नवीनच नवीन.
5-6 किलोच्या वरती होती.
अचानक भयानक एक मासो लागलेलो आणि तो दिसलो पण कानय बघितलं.
लागलो केवढी होती ती, एवढा एवढा तरी होता
आई शपथ, मोबाईल काढूच्या आधीच गेली. खतरनाक.
तो. दुसरा वाला आणू का लूर?
तर आता जो मासो लागलेलो ना तो कशामुळे सुटलो तर कारण ह्या बघा, एक गरी तुटली, दुसरी पण तुटली आणि ही सरळ झाली बघा शेवटची.
बेटला काहीतरी
तर त्यांना सगळे गरी आहे तोडून नेल्यान, म्हणजे केवढं मोठं होतं बघा. मोबाईलमध्ये काढूक नाही गावलो त्यामुळे तुमका दिसलो नाही.
मी खरं बोलतो, खोटं नाही.
आम्ही कुठं नाही बोलत.
हा, खरोखर गेलो.
इथपर्यंत इल्लो आणि ह्या करून गेलो. या बघा ही केवढी सरळ केल्यान बघा घरी, आणि थोडेसे गंजले आहेत त्यामुळे तुटले. तर यांच्या रीलचा एक प्रॉब्लेम झालो हा,
रील जात नाही व्हायरल.
<laughs> रील्स व्हायरल जात नाही. <laughs> कारण हे बघा स्वतः मेकॅनिक. <laughs> ही ना सैल होता हा.
अरे हे लावायचं राहिलं डायरेक्ट.
<laughs> तर ना सगळे नवीन आहेत तरी पण यूट्यूबला बघून बघून खोलतात.
युट्यूबरला युट्यूबरची गरज लागलेली आहे युट्यूबची. पकडलं पकडलं. लहान पोरं मासे पकडले.
<laughs> आता बघूया कसा टाईट होत नाही तर.
काय नवीन शोध लावलाय. अडकलो अडकलो अडकलो.
तू तिकडे गेलो, अच्छा असं अडकलो आहेस.
मी अडकलो.
विनून इकडे जुगाड केला ना, मासो लावून टाकायचो आणि वडायचो. टोटल आता 1 2 तिघे जण घरे होतात. बघूया, मागासो लागलो असतो ना मजा येली असती.
तो वालाच लावलोय तुझा पहिला वाला.
कसलो वरती इल्लो होय.
5 ते 6 किलो होतो.
होय, तोडून नेल्यान म्हणजे विचार कर, दोन गरी तोडले आणि एक सरळ केला.
मोठं होतं.
वेगळे वेगळे मासे लावून ट्राय करतो.
सगळे प्रयोग करून बघूया आज आपण.
यो बघा, यो एक हा, नावा काय माहित नाही आहेत.
बेडूक मासा, बेडूक बेडूक मासा,
एका पाठसून असो पंको हा, <laughs> बेडूक मासो. हे पंको फिरता.
पंख मासा परी आहे ती.
यो मे महिन्यात तुम्ही लावू शकतास.
निघतोय का? उतरू
रातची गरी अडकली.
मी इकडचीच
वा मस्त गेलो रे.
हिंदी
माशांका खाऊक घालून घालून कंटाळलो, आता आमकाच भूक लागली.
आमका भुका लागली.
एक तुझो हेचो,
तुमच्या दोघांचे दोन.
ओके हेचो वडापाव खाव.
वडापाव खाऊसी आणला मला तू.
<laughs> विनू काय वडल्यान की नाही?
काय ना,
काय ना, वडापाव खाऊया.
वडापाव खाऊया आपण.
एकच मासो लागलेलो, त्याच्यावरती आम्ही समाधान मानलो.
मासो काय खायच नाही.
आता पुढे बघूया काय काय होता. हेलिकॉप्टर लावले ना आता, हेलिकॉप्टर.
आवाज बघ.
अरे
अजून काय खाणार?
तर संध्याकाळचे 6:30 वाजले आहेत आणि आम्ही घरी होतो अजून पण. आणि आमका बघूसाठी एवढी माणसं इली आहेत. <laughs> म्हणजे बघ,
एक मासा गोळा आणि आपण आलो किती वाजता असतो?
आम्ही 4:30 5
5ला आलेलो आणि आता हे बघा मग 6:30 जबरदस्त झालं.
काळोख पडत इलो. काळोख म्हणजे ढग इले आहेत मोठे. शेवटी तो इलोच पाऊस.
पाऊस आला रे.
<laughs> पहिलो पाऊस. पहिलो म्हणजे आधी लागान गेलो हा 4-5 वेळा. आजचो पहिलो पाऊस. विनू इकडे घरे होता, नवीन जागा, लोकेशन एक नंबर असा. संध्याकाळची इकडे गर्दी असता ही बघा. योगेंद्र दादाक मासू लागलेलो,
अरे हा तो हे बांधलेलंस ना तू, तो गेला सुटून.
खेचून नेल्यान. हा अरे
तो गेला सुटून, ह्यानेच बांधलेला तो,
<laughs>
आमचा असंच झालं, आमचा फेकताना तुटून गेलं.
ह्यांना पण तोडल्यान आणि ह्यांना पण तोडल्यान.
ते अडकलं असेल.
वा बेटे, मौज कर दी.
शबास. <laughs>
म्हणजे आपल्याला ही पूर्वसूचना दिलेली आहे निसर्गाने की तुम्ही थांबा आता, तुम्ही थांबा इथे.
तुम्ही घरी जा.
पण लावायचं काय आता?
तुझ्या ताब्यात घे आता. आहेत ना, जेवढं आहे तेवढं वाया घालवायचं.
आता आपण डोकं लावूया. <laughs>
आता आपण डोकं लावूया आणि पाऊस पडायच्या आत घरी जाऊया आणि रात्री ते हाय टाईडची वाट बघूया.
अरे बघूया आता पुढे काय प्लॅन आहे तो.
हाय टाईडला ना आपल्याला बेट घेऊन या आपण, लाईव्ह बेट घेऊनच लावूया, सगळ्यात बेस्ट. मग
इथली fishing करून झाली हा, कोण वडीत नाही.
बाई काय वडत नाही, एवढं मोठं मासं सुटलं.
सुटले म्हणजे आपलं नशीब नाही होय. तर आता आम्ही चाललो आचऱ्याक.
आता जेटीवरती आणि तिकडे आपण मच्छी घेऊ.
लाईव्ह लावूया, लाईव्ह बेट लावूया.
आता
आता आचरा नेक्स्ट लोकेशन, जा इथून बराच लांब हा. चला आता आम्ही चाललो आचऱ्याक.
आज रे नवीन डेस्टिनेशन.
कारण मागच्या वेळेक आमका आचऱ्याक 4 मासे गावलेले, त्या आशेवर आता चाललो आचऱ्याक.
हो.
तर आचऱ्याक जाता जाता मध्येच एक साप दिसलो,
नाही ना, पाणी पाणी
लगेच पकडल्यान. खयचो हा?
पाण्यातला.
हा?
पांदिवड.
अच्छा, आम्ही ज्याका पान गणस म्हणतो तो पकडलं बरं पटकन.
पाण्यातला. हा. जाऊ दे त्याला.
रस्त्या साईडला पलीकडे सोड.
हे चावत नाही,
चावतो चावतो रे.
चावतं ना, लय मजबूत चावतं पण होत नाही बिनविषय.
पण काय विषारी नाही ना.
नाही, बिनविषय.
आयुष्य.
सोडून दे त्याला.
चला <laughs>
Release release release.
release, लगेच कॅच आणि लगेच रिलीज. दोघे पण भाऊ साप पकडतात, कसलो पण साप असन ते. तर आता आम्ही पोचलो आचऱ्याक आणि परत एकदा तयारी सुरू झाली आहे. हे बघा, कापा कापी.
कशी तशी
<laughs>
एक आप कुठे गेलं?
आता आम्ही बांगडे घेतलो. हे बघा,
हा सोडून जाऊ दे, हे जाऊ दे, तो टाकून दे.
मासे लावून करेऊचा आता बघूया.
जाऊ ना. काय?
तर आता आम्ही इलाव आचऱ्याच्या बीच वरती. या साईडला बीच हा आणि या साईडला खाडी संगमा आणि समोर इकडे लाईट हाऊस हा.
इकडे समुद्र, इकडे समुद्र.
बघा पेट्टा. तर ह्या लोकेशन वरती आता इलाव आणि हय आता भरती सुरू हा.
मस्त साईज भेटली मला.
बघूया भरतीच्या टायमिंगला काय गावता आता. हय खोल हा.
तुकडे काढ, तुकडे काढ, तुकडे काढ.
केवढे बांगडे घेतल्यानच बघा. हे खाऊक गावत नाही लोकांका, आम्ही गरियंका लावतो.
हे दोन तुकडे दे.
याचे पण
नाही, ठीक आहे एवढं.
त्याचे नाही अजून एक कर,
तू लावतो एवढं लाव.
मोठी गरी हा.
तुला छोटं देऊ का दादा?
थोडस हा
एवढा
पोस्टमॉर्टम होता माशांचा. हे खेकडे
काहीतरी दिसतंय
ह्या बघ काय पडला.
भूकंप.
विनू पण लावता बांगडो. बांगड्याक बांगडो गावता काय बघूया. 3 गरिये टाकलो, 1 2 तिकडे एक बसलो, 3. आणि आता बघूया कोण वडता की नाही. तर आमच्या बाजूक एक काका गरे होतात आणि त्यांका एक मासो गावलो. शेंगटी. हा रे शेंगटी, कॅटफिश मस्त.
काय लागतं.
एक मासो दिसलो तरी आमका. <laughs> आमका गावात तेव्हा गावात शेंगटी.
तर आम्ही इलव स्वर्गीय कोकण पराग कुबल यांच्या गावात.
लय गरम होता, लय बेकार गरम होता. हा.
गरम एवढी हवा लागता तुमच्याकडे?
अरे लोकांका काय वाटतं सांग, म्हणजे ही सत्य परिस्थिती माका खूप जणांनी विचारले नाही, म्हणतात तुमचं आपलं बारा येळेक राहता, तुमका आपलं बारा जास्त हीट हयच हा.
हा. का? हा, हवा लागता. <laughs>
म्हणजे कसे वाळू गरम होता ना रे, थंड वाट हो माहिती आहे.
हायच हा हीट आहे. नाही, माझी इकडे जरा थंड वाटतं आतमध्ये.
हा, तिकडे थंड.
इथे जरा जास्त.
हय लय बघा, ही दिवसभर वाळू गरम होता ना रे, त्याच्यामुळे आणि होता.
वाळू तापता. बरोबर. सगळेजण बसले आहेत. शौर्या हिला हय काय कोण ओढत नाही हा. तर आम्ही आता चाललो पुढच्या लोकेशनवर. नुसते फिरतो अकडे सून तकडे.
मग तुम्हाला तुम्हाला जास्त
बघ आमच्या मागे राहून तिने पकडलं.
हा, मागण्या येऊन पकडले नाही, पण आमका काय नाही, आज यास नाही वाटतं.
माहिती आहे, बाहेरच जा, बाहेरच तिकडून तुम्ही घेतलं तुम्ही करा, तुमच्याकडे दाखव.
आता आम्ही जेटीवरती थांबलो मासे घेऊची आहेत लावसाठी आणि योगेंद्र दादा शंख गावले आहेत.
हे बघा जरा फोटो काढतोय.
भारी रे,
भारी आहेत ना?
हे चलतात ना खाली.
चालतात ना.
हा, एक नंबर. शंख बघा छोटे छोटे, आणि खालच्या साईडला सगळे चलतात. तुमका दाखवते. आतमधलो प्राणी आतमध्ये गेलो.
आणि आता याला सोडून देऊया आपण परत.
तर हे बघा, हे शंख. हा, हे पळता.
पळता.
हा, हे बघा जिवंत.
हे अजूनही घालणार पिशवी.
आतमध्ये खेकड्यासारखो प्राणी असत. हे बघा चलतोच सगळेजण. शंख शिंपले, चालणारे शंख शिंपले उभे चालले. याच्यात पण हा कोणतरी आतमध्ये एक प्राणी असता. हे बघा डेंग्यावालो.
दाखव जरा लाईट. तो बघ, तो बघ, तो बघ, चालता बघ तो.
ह्याची आता झोमी लागतली. फायटिंग करा. चल पुढे, चल चल चल. शंख शिंपल्यांची WWF. हे वर येता. चला रे.
बरं.
तर आता आम्ही पुढे येलो आणि इल्या इल्या एक खेकडो गावलो. ए
चंगळो कोकणात पोचलो.
<laughs> वा, अरे ती खाता होय.
तो मासा कोणी मारलाय?
दिला नसता औषध. ए थांब थांब.
औषध. आणि अशा प्रकारे आपल्या हातात आलेले आहेत.
रेस्क्यू केलेला आहे.
खेकडा, इसको हमने इधर से पकडा. वाह.
लॉक कर लॉक.
तर कोणालाही खेकडे खायचे असतील तर पटकन या.
<laughs> आताच्या आता आसऱ्यात.
कुठे असाल आता आम्ही कुठे आहे? आचरा पाऱ्यावर. आत्ताच्या आत्ता यावं लागेल. अट आहे हजीर तो हजीर.
मस्त अरे. असले अजून 4-5 गावले तर
आणि हा एक ये एक मादा आहे.
मादे मादे.
मादा आहे. <laughs>
ए रॉड बघ, रॉडाकडे धर त्या काय.
घेऊन जाईल वरती आहे बघ चिंगुल.
हे अजून पकडूया ना, थांब ना, तिकडे अजून भेटतील.
गमले तर पकडूया.
असेच पकडू. ए तिब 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 हिब हिब ए थांब थांब, दुसरी आहे दुसरी आहे.
हे थांब थांब थांब.
हे घे लवकर.
हिला बाटलीत टाक.
हे आता लवकर ये, लवकर ये.
हो तिला टाक तरी.
खेकडेच घेऊन जाऊया, मरू दे.
हा
अरे गरी टाक गरी.
घरी टाक लवकर. हे आता लवकर ये.
दादा काय दादा दादा
पण ह्याला पकड, ह्याला पकड, ह्याला पकड.
थांब जरा, खाऊक तरी दे मला का त्याची मला इटम ना तांगडी करता.
<laughs> इटमनाच करतो.
त्यांना काटो काढ, काटो काढ,
पकड पकड, हात ना.
खा रे खा रे. अरे बाहेर ये.
काटो काढ, काटो काढ.
अरे घेऊन गेला.
पकड तरी, हा पकड.
हाताने पकड ना, एवढं करण्यापेक्षा.
नाही, खतरनाक होता.
चला राजला काहीतरी लागला हा, बघूया. हा असं रे कोणतरी वाकडा तिकडा वाकडा तिकडा पळता.
तांबोशी हा.
तांबोशी हा. हा तांबोशीच आहे. चला तांबोशी हा पेंटुकली हा.
पिंटुकला.
चलता. सुरुवात तर झाली. पहिलो मासो गावलो. चला पहिलो गावलो. दादा काय गेलो?
काय आहे अमोल?
हा तांबोशी.
काय
ही बघा
पुढे बाईटा भेटतात.
red snapper.
चल उचल उचल पटकन.
चला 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 चला. हा गावलो. व्यवस्थित पकड, लई चपळ असणार
तो तो ती घेऊन गेली ना एक.
नाही असं तो काय. हाय हाय.
हाय, मग एका पण बांधूया मग मग सारखा.
बांधणं लई कठीण हा, तरी पण आम्ही बांधतो.
घे.
तुका काय व्हाय रे घेऊन येतो.
हो तंबूस समोर.
हल्लो हल्लो येऊन दे. ते गाडी खाली जाशील. गावली तिसरी. अरे इका अर्धा गेला आईचा.
जाऊ दे तिकडं काय नाही.
वार झालो वार. अजून एक गावली. चला मस्तपैकी काम केलं ना.
सरते शेवटी आपल्याला 3 खेकडे, एक तांबोशी, अजून खेकडे भेटणारच आपल्याला, त्यामुळे स्टे ट्यून.
तीन कुर्ले. येस
पण आता हे 3 खेकडे आम्ही आमच्या पद्धतीने बांधलेत कसे तरी. 3 खेकडे भेटलेत, अजून आहेत भरपूर आहेत.
<laughs> येस. आणि मासे पण वडतात. बघूया. ह्याचो एक मासा सुटलो आता.
माशी ओढतो.
अजून एक लागलो. कोण हा? <laughs> लय मोठो हा. नाही रे ह्यो तो. ह्याचं काय ना गनो गनो.
काय ते बन नव्हतं काय, काहीतरी काहीतरी म्हणतात गन्न मास.
आणि तो पण एवढूच हो. कडला काहीतरी मोठा लागला. <laughs>
वाढतं का त्या
रात्रीचे वाजले आहेत आता 9:45 आणि आता चाललो पॅकअप करू.
त्याच्याने असले एक किशोरला मोबाईल.
दी ए भाई, फायनली फायनली गावली.
साधं सुद्धा काम नाही आपलं.
हो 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 हो,
ते बाबा ते जाऊ नको.
एवढं मेन्शन गावलं.
जाऊ नको जाऊ नको जाऊ नको. वर येऊन सुटली लगेच ना.
नशीब.
वा मस्त,
एकच नंबर झालेला आहे काम.
एक नंबर काम. सिल्वार
एक फोटो घे म्हणजे आम्हाला मेहनतीचं फळ.
दाखवायला मिळेल.
एक्सायटेड मोमेंट. आणि काय भेटलं ही?
शिव्या देतोय,
ओ कोकर, वा एक नंबर कोकर भेटलेले आहे.
कोकर आवाज बघ, असं आवाज काढता.
शिव्या देतोय तुम्हाला.
तू पकडलं. अरे
ठेवा पिशवीत.
मस्त, दोन मासे झाले.
ह्याची चौकशी असते.
पापलेट सारखी.
जाऊ दे, बायकोला खुश करूया आपण. टाकू याच्यात.
हा त्या साईडने. आज आपल्या एवढे सगळे मासे गावले. हे बघा. चला आमचो माल सगळो भरलो
झालेलो पॅकअप.
आचरल आहे.
आणि आता पॅकअप. 10 वाजन गेले.
हा
तर लवकरात लवकर घराक जाऊ कोया आणि घराकडचे गाये खाऊ कोय.
नन्नू, लेस कुठे भेटली तर घेऊन या लाव्यात.
हळू जा, पाणी खूप खाली आहे.
मुश्किल आहे. निघालो आचरण, निघतोय.
जाता जाता अजून एक गनो मासो गावलो.
हे का कोणी कापल्यान?
मीच कापले, त्याकाच गावलो तो.
गण्याक गनो गावलो.
तो बारको होतो ना, मामातलं नाही घ्यायचो, म्हणून का कापले.
बरं घे.
अरे गण्यान उडी मारले.
जाऊ दे एका घे.
घे, टाक ना पिशवीत. एक नंबर लागतो फ्राय केला.
कातत तू.
हे अडकलं बघ.
चला आता फायनल पॅकअप, निघाया. तर मित्रांनो संध्याकाळी 4:30 वाजल्यापासून घरी होतो आणि शेवटी शेवटी आमका मासे गावले. 2-3 जागा बदललो आणि शेवटच्या या आचऱ्याच्या जागेवरती आपल्या मासे गावले. तर आजचा ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा.